तुळजापूर तालुक्यातील जळकोट परिसरामध्ये गुरुवारी 18/9/2025 रोजी पहाटे 3 ते 5 वाजेदरम्यान अतिवृष्टी होऊन शिवारातील पिकांसह फळातील उभा ऊस आडवा झालाय. या पावसाची शासकीय दप्तरी 88 मिलीमीटर इतकी नोंद झाली आहे. जळकोट महसूल मंडळातील सर्वच गावातील शेतातील पिके पूर्णतः पाण्याखाली गेली आहेत. तसेच जळकोट ते हंगरगा नळ रस्ता पूर आल्याने पूर्णतः बंद झालेला आहे. जळकोट आणि परिसरात झालेल्या जोरदार पावसामुळे हंगरगा नळ येथील गावालगत असलेल्या ओढ्याला पूर आल्याने जळकोट ते हंगरगा नळ मार्गे बोरगाव, सलगरा, मड्डी, आचलेर, आलूर, नंदगाव, सिंदगाव, कुंसावळी, बोळेगाव मार्गे अक्कलकोटला जाणारी वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती. मात्र गुरुवारी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास ओढ्याचे पाणी पुलाच्या जोत्यापर्यंत कमी झाल्याने वाहतूक पूर्ववत चालू झाली आहे. हंगरगा नळ येथे अतिवृष्टीमुळे शिवानंद स्वामी यांचा 3 एकर क्षेत्रावरील 10 महिन्यांचा ऊस पूर्णतः आडवा झाला. संपूर्ण पिके पाण्यात गेल्याने शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लाख रुपये सरसकट अतिवृष्टीचे अनुदान देण्याची मागणी होत आहे. Gtv Marathi जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, जळकोट, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.